विधानसभा निकालाच्या नंतर कालपासून नवीन विधानसभेचे अधिवेशन सुरू झालं. पहिला दिवस शपथविधीमध्ये गेला. पहिल्या दिवशी महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथविधी नाही घेतली. त्यांनी शपथविधीचा कार्यक्रम बहिष्कृत केला ईव्हीएमचा विरोध म्हणून, आणि आज त्यांनी अखेरकार शपथविधी पूर्ण केलेत. दुसरीकडे इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेतेसाठी संख्याबळ नाही आहे कोणत्याच पक्षाकडे. महाविकास आघाडीचे मिळून 50-55 जागा आहेत. एका पक्षाला 29 जागा तरी कमीत कमी पाहिजे होते, परंतु तरीही विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेता ठेवायचा का नाही ठेवायचा याचे सर्व अधिकार आता विधानसभेच्या अध्यक्षांकडे आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आहेत आणि आज nanapatole यांनी या संदर्भात devendrafadnavis यांची भेट घेतली व म्हटले की विधानसभेची एक परंपरा आहे जिथं विरोधी पक्ष नेता पाहिजे आणि devendrafadnavis आता विधानसभा अध्यक्षांना काय सूचना करणार की विरोधी पक्ष नेता ठेवायचा की नाही ठेवायचा? काय वाटते तुम्हाला? कमेंट करा.